नमस्कार मित्रांनो, सातबाऱ्यावरील खुणा या जमिनीच्या मालकी हक्क, लागवड आणि इतर तपशील दर्शवतात. यात जमीन मालकाचे नाव, गटाचा नंबर, क्षेत्रफळ आणि जमिनीवर असलेले अधिकार, उदाहरणार्थ कर्ज, बोजा यासारखी माहिती असते. तर सातबाऱ्यावरील महत्त्वाच्या खुणा कोणत्या आणि त्या काय दर्शवतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर H ही खूण जमिनीच्या मालकी हक्काशी संबंधित आहे, जी जमिनीचा मालक कोण आहे हे दर्शवते. H1 या खुणेचा वापर जमिनीचे मालक बदलल्यास किंवा हस्तांतरित झाल्यास केला जातो. पहिली हक्क नोंदणी म्हणजेच H2 आणि H3 नंतरच्या क्रमांकाने झालेला हक्क नोंदणी, उदाहरणार्थ दुसऱ्या व्यवहार, वारसा हक्क वाटणी वगैरे. आणि NH याचा अर्थ ही जमीन वारसा हक्काने पुढे नेता येणार नाही. या खुणेचा वापर जमिनीचा ताबा आणि वापर कोणत्या पद्धतीने केला जात आहे हे दर्शवण्यासाठी होतो. बहुतेक वेळा ही जमीन वनजमीन किंवा सरकारी वाटाघाटीतली जमीन असते. NH असलेल्या जमिनीची खरेदी विक्री व्यवहार करताना फार काळजी घ्यावी लागते. P ही खूण हे दर्शवते की जमीन काही कारणास्तव पीक किंवा पिकावर नाही. ही जमीन काही कायद्यानुसार संरक्षित आहे. उदाहरणार्थ कृषी जमीन, अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी दिलेली जमीन किंवा विक्री करताना सरकारची परवानगी आवश्यक असते. तर PR याचा अर्थ ही जमीन खरेदीने मिळवलेली आहे. या खुणेचा वापर जमिनीच्या मालकी हक्काशी संबंधित तपशील दर्शवण्यासाठी होतो. तर जमिनीच्या प्रकाराशी संबंधित चिन्हे आहेत. के खेती म्हणजेच लागवडीयोग्य जमीन. N म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर, शहरी, व्यापारी किंवा औद्योगिक वापर याच्यासाठी घेतलेली जमीन. F म्हणजे फॉरेस्ट, ही जमीन वनजमीन असते म्हणजे जंगली जमीन असते. VJNT किंवा SC ST OBC म्हणजेच अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षित जमिनी असतात. HP आणि GP म्हणजे जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत मालकीची जमीन. सातबाऱ्यावर लक्षात ठेवाव्या अशा गोष्टी. विवरण 2 भागात खुणा असतात, जसे फेरफार क्रमांक H1, M2, NH. फेरफार क्रमांकासोबत तारीख व कारण नमूद असते. या खुणामुळेच जमीन लीगली क्लिअर आहे की नाही हे समजतं. जर R, D, NH असे खूण असतील तर ताबडतोब चौकशी करावी. तर सातबाऱ्याची ताबडतोब चौकशी केली पाहिजे, R, D, NH अशी खूण असली तर. तर महत्त्वाची टीप आहे, जर तुम्हाला अशी जमीन खरेदी करायची असेल जिच्यावर H1, H, NH, PR वगैरे लिहिलेलं असेल तर तलाठी पटवारीकडून फेरफार नोंदणी तपासा. सातबारा 8 नमुना नंबर 8 फेरफार नोंदणी मिळवा. वकील किंवा कायदेविषयक सल्लागाराचा सल्ला घ्या. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.